तुझ्या या ज्या मोजक्या विद्यार्थिनी आहेत त्यांच्यातलं कोणी जर तुझ्याकडे आलं आणि म्हणालं की मला रियालिटी शो मध्ये भाग घ्यायचा आहे, तर तू त्यांना काय सांगशील?
अ, नाही, भाग घ्यायचा असेल तर घेऊच दे त्यांना, त्याच्याविषयी मला काही अ, म्हणणं नाही. पण किती मनाला लावून घ्यायचं त्यातले रिझल्ट्स आणि सगळं करायची तयारी आहे का तुमची? म्हणजे फक्त क्लासिकल ओरिएंटेड नाही.
हम्म.
तुम्ही एकदा रियालिटी शो मध्ये पडला डान्सच्या, तर तुम्हाला त्या दिवशी जी थीम असेल, म्हणजे अगदी दादा कोंडके यांच्या, मी काही ते वाईट आहे असं नाही म्हणते, पण त्यांच्या गाण्यांवर नृत्य अशी थीम एकदा आलेली मला माहिती होती रियालिटी शोज मध्ये किंवा काय.
हम्म. असू शकते. हो. हम्म.
तर हे सगळं तुम्हाला तुमच्या शैलीच्या बाहेर जाऊन नाचता येतं का, हे तर स्वतः ऑनेस्टली विचार करायचा. कारण रियालिटी शोची डिमांडच ती आहे की तुम्ही फक्त क्लासिकल स्टार्ट टू एंड करून चालत नाही त्यांना.
नाही, ऑफकोर्स.
म्हणून तसं जर चालत असतं तर मी म्हटलं असं पहिले भाग घ्या, कारण मला माहितीये की जेवढा रियाज त्यांचा आहे आणि जेवढे discipline या शैलीला आहे, तर त्या नक्कीच एक मेरिट, एक स्टँडर्ड नक्की तिथे निर्माण करतील.
हम्म. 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 निर्माण करतील. राईट.
पण तसं नसल्यामुळे अनफॉर्च्युनेटली तुम्हाला एक दिवस Helen जींचे डान्सेस दाखवायला लागतात, एकदा तुम्हाला item songs नाचायला लागतं. तर हे सगळं करायची तयारी असेल तर करा त्याच्यामध्ये. पण त्याच्याकडे मग मी तुम्हाला त्यावेळेला तुम्ही तिथे येताय तेव्हा स्वतःला Kathak नृत्यांगना म्हणून म्हणू नका, नृत्यांगना म्हणा.